पण एक तारखेला तुम्ही घराबाहेर झोपा, लक्ष्मी येणार आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आता रंग भरू लागलेला आहे, पण आपल्याकडच्या निवडणुका कशा पैशावर नाचत असतात खरं तर म्हणजे हे कोणी कोणाला सांगायची आवश्यकता उरलेली नाही. मतदानाच्या आदल्या रात्री लक्ष्मी कशी अगदी न बोलवता आपल्या पायानं चालत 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 घरोघरी पोहोचते. अहो, लोक सुद्धा या लक्ष्मीचे स्वागत करीत असतात, म्हणजे खरं तर ते या लक्ष्मीची आतुरतेने वाट पाहत असतात. आणि मग दुसऱ्या दिवशी लगे प्रामाणिकपणे मतदान करायला जातात. आता याला मतदान म्हणायचं की मत विक्री म्हणायचं तुम्ही ठरवा, जे काय असेल ते. मतदानाच्या आदल्या रात्री लोक लक्ष्मीला आपल्या घरी पाठवतात. ते लोक कोण असतात बरं? घरोघरी वाटण्या एवढी लक्ष्मी यांच्याकडे कुठून आलेली असते याचा विचार कधी होणार? कष्ट करून मेहनतीनं परिश्रमानं घाम गाळून कमावलेले पैसे तर असं कोणी वाटत सुटत नसतो. बरं, हे वाटलेले पैसे ही मंडळी कुठून वसूल करत असतील? कोणी कोणी सुद्धा बघा याचा विचार करीत नाही. लक्ष्मी दर्शनानं डोळे दिपून गेलेले असतात, मेंदू जिथल्या तिथं स्तब्ध असतो. म्हणजे बघा, मतासाठी लाच देणं, कुठला आमिष दाखवणं किंवा ते घेणं सुद्धा, दोन्ही सुद्धा गुन्हा आहे म्हणतात ना. पण मग तरी त्यात कोणी अडकलेलं कधी दिसत नाही. अहो, अनेक नेते तर जाहीरपणे सांगत असतात आपण निवडणुकीमध्ये किती मोठा खर्च केलाय ते, पण पुन्हा त्याच्यावर वादळ उठतं आणि मग दुसऱ्या दिवशी ते शब्द फिरवतात की मला तसं म्हणायचं नव्हतं. या सगळ्यावर आता चर्चा करायचं कारण म्हणजे मित्रांनो, शिंदे गटातील मंत्री जे आहेत ना गुलाबराव पाटील, ते काय म्हणाले बघा ते मी सांगतो तुम्हाला अगदी त्यांच्या शब्दामध्ये. म्हणजे एकवीस तारखेला मतदान होतं आमदारकीचं, अठराला खूप लक्ष्मी फिरली, दारोदार फिरली. उठ भक्ता काय झोपलायस, मी आले तुला प्रसन्न होते. आता बघा, दोन तारखेला नगरपालिका निवडणुकीचं मतदान, त्यासाठी हे गुलाबराव पाटील काय म्हणाले, एक तारखेला बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही, ही लक्ष्मी येणार आहे. नगर विकास आपल्याकडे आहे, लय माल है नगर विकास में, पाणी पुरवठा मंत्री सांगतात. आता त्यानंतर त्यांनी बघा माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अनेकांना कशा प्रकारे मोठे केलं हे सांगताना ते काय म्हणाले, शिंदे साहेब रिक्षावाले, मी पानटपरीवाला, भुजबळ भाजी विकायचे. त्यानंतर नारायण राणे काय करायचे असा प्रश्न त्यांनी विचारला. ते तर कोंबडी, आणि असं म्हणून ते थोडं थांबले. लोकांनी कोंबडी चोर असं म्हणावं अशीच त्यांची अपेक्षा होती, पण लोकांनी कोंबडी चोरायचे असं म्हणायच्या आधीच पुन्हा ते म्हणाले कोंबडी विकायचे. तरी जो आवाज यायचा ना समोरून तो आलाच. त्यावर गुलाबराव म्हणाले वेगळा अर्थ काही काढू नका, आपलं लव्ह मॅरेज झालेलं आहे असं नाही बोलायचं.
आता बघा, हे रिक्षावाले, पानटपरीवाला, भाजी विकणारा, हे जे काय असेल ते सगळं सोडून देऊ आपण, पण एक तारखेला तुम्ही घराबाहेर झोपा, लक्ष्मी येणार आहे, एवढं उघडपणे आणि जाहीरपणे ते बोललेले आहेत. म्हणजे आता निवडणुकीत लक्ष्मीचं दर्शन हे कायद्यानं मान्य केलं आहे की काय असा प्रश्न पडावा. किती उघडपणे निवडणुकीचा हा बाजार मांडलेला आहे मित्रांनो, याचा तुम्ही विचार करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.